आतापर्यंत आपण बऱ्याच गोष्टी पाहिले, अभ्यासाच्या पद्धती पाहिले, अभ्यास कसा करायचा पाहिला. आता मला हे सांगायचं आहे, जे तुम्ही अभ्यास करतायत ना ते प्रॉपर व्हायला पाहिजे. आपल्याला सवय लागली शाळा कॉलेजपासून पाठांतर करायची, इथे पाठांतर करून नाही चालणार. हा, मी तुम्हाला काय बोललो, फॅक्च्युअल डेटा जो आहे, तारखा वगैरे, ओके, ते पाठ करू शकतात. व्यक्तिविशेष जे म्हटलं आपण मागे झाला आपला विषय, त्याच्यावर लेक्चर पण झाले आपले भरपूर, ते करू शकतात. पण एखाद्या टॉपिकचा तुम्ही जो अभ्यास करतात ना तो अतिशय खोलमध्ये करा. युपीएससी मध्ये किंवा एमपीएससी मध्ये लक्षात ठेवा, प्रश्न असे सरळ येत नाही. तसे महाराष्ट्राची राजधानी काय असे येत नाही, ते त्या विषयाला धरून प्रश्न विचारले जातात. मी तुम्हाला दाखवतो, माझ्याकडे हजारो मुलं मुली पडलेत अजून पण एक साधा पूर्व परीक्षाही पास करू शकले नाही. माहिती आहे, त्यांचे सर्व पुस्तकं तोंडी पाठ आहेत. लक्षात आलं मला काय म्हणायचं आहे? त्यांचे संपूर्ण पुस्तक तोंडी पाठ आहे, तरी पण ते अजून पूर्व परीक्षा पास झालेले नाही. आता याच्यावर तुम्ही विचार करा का झाले नसतील ते. तर मला हे म्हणायचं आहे, अभ्यास करताना अतिशय डिटेलमध्ये अभ्यास करा. तुम्ही जो टॉपिक घेतला ना त्याच्यात थोडा विचार करा, चिंतन करा जरा थोडंसं. बरोबर आहे? आपण काय म्हटलंय, चला एवढे प्लॅनेट्स आहेत, एवढे एवढे सगळे ग्रह आहेत. नेमकं कधी असा विचार करा, अभ्यास करताना विचार करा की सर्व ग्रह किंवा सर्व प्लॅनेट्स हे सर्व सारखे का बरं नाही? या ग्रहांमध्ये शनी या ग्रहालाच फक्त रिंग का बरं आहे? सर्व ग्रहांमध्ये सर्वात मोठा ग्रह हा गुरुच का बरं आहे? हे विचार करा, त्याचं मागचं कारण शोधा. बरोबर आहे? सर्व एकत्र तयार झालेले आहेत ना, मग हे असे छोटे मोठे का तयार झाले साधारण? सर्वांचा आकार सारखाच का बरं नाही? अभ्यास करा. अधिकारी व्हायचा ना, मग इथपर्यंत अभ्यास व्हायला पाहिजे तुमचा. त्या मोठ्या पदासाठी करायचं असेल ना, मग पाठांतर करा आणि निघून जा, विचार करू नका मग काहीच. परत हे बघा तुमचं की जेवढेही या जगामध्ये वाळवंटे आहेत ते कोणत्या दिशेला आहे, कोणत्या दिशेला आहे ते बघा बरं, आणि त्या दिशेला का बरं ते ते पण चेक करा. याला म्हणतात अभ्यासाची पद्धत. तुम्हाला अधिकारी व्हायचं ना, अधिकारी होण्यासाठी मग आपल्याला गरजेचं असतं या गोष्टी, याच्यावर भर द्या, हे अभ्यास करा. एक्झॅक्टली का असं?
का, कसे, कुठे हे प्रश्न विचारा त्या टॉपिकला. जेव्हा तुम्हाला याचा पूर्ण उलगडा झाला म्हणजे तुमचा अभ्यास झाला हे लक्षात ठेवायचा. मुलाखतमध्ये काही प्रश्न विचारले जातात, कारण तुमची परीक्षा ही झालेली असते, मेनमध्ये तुम्हाला त्याने टेस्ट केलेले असतं, मेनमध्ये संपूर्ण तुमचं नॉलेज चेक केलं जातं. मग नंतर काय असतं माहिती, मुलाखतमध्ये तुमचे अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, येतातच. का, कसं, कुठे, मग तुम्ही डिसाईड करा. ठीक आहे. मग अभ्यास करताना अतिशय सखोल अभ्यास करा, वळवळ करू नका.